तर पुढची बातमी येते छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरमध्ये आता विद्यार्थ्यांना दुधातून विषबाधा झाल्याचं समोर येत आहे. नव्वद पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना ही दुधातून विषबाधा झालेली आहे. शासकीय आदिवासी आश्रमशाळेतील ही धक्कादायक अशी घटना आहे. तिसगाव येथील शाळेतील ही घटना असल्याचं सध्या सम-, समजतंय. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुमित पवार आपल्यासोबत आहेत. सुमित, धक्कादायक अशी बातमी आपण सध्या पाहतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये विद्यार्थ्यांना दुधातून विषबाधा झाल्याचं समजतंय. तर काही तांत्रिक कारणास्तव आपण सुमितपर्यंत पोहोचू शकत नाही. तर धक्कादायक अशी बातमी आपण छत्रपती संभाजीनगरमधून पाहतोय, ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांना दुधातून विषबाधा झाल्याचं समोर आलंय. नव्वद पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना ही खरं तर दुधातून विषबाधा झालेली आहे. शासकीय आदिवासी आश्रमशाळेतील ही धक्कादायक अशी घटना आहे. तर पुन्हा एकदा सुमित यांच्याकडे जाऊया. सुमित, धक्कादायक अशी बातमी आपण सध्या पाहतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये विद्यार्थ्यांना दुधातून विषबाधा झालेली आहे.
जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यात असलेल्या तिसगाव येथे आदिवासी आश्रम शाळेमध्ये नव्वद पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना सकाळी दुधातून विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. तिसगाव येथील आदिवासी आश्रम शाळेत विद्यार्थी हे निवासी शिक्षण घेत असतात.
हम्म, हम्म. हो.
या ठिकाणी विद्यार्थ्यांना निवासासह भोजन आणि शिक्षण सुविधा शासनाच्या वतीने मोफत उपलब्ध करून दिल्या जातात. परंतु या ठिकाणी अनुसूचित जमाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांची संख्या तीनशे सतरा असून विद्यार्थ्यांना आश्रम शाळा प्रशासनाच्या वतीने उपलब्ध झालेले दूध देण्यात आले होते.
हम्म, हम्म.
हे दूध पिताच विद्यार्थ्यांना मळमळ, उलट्या, जुलाब यासारखा त्रास जाणवू लागला होता.
हो.
त्यामुळे त्यांना हे या दुधामार्गे मार्फत विषबाधा झाल्याचं विषबाधा झाल्यामुळे खुलताबाद ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे.
हम्म. हो.
गौरी.
नव्वद पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना खरं तर ही दुधातून विषबाधा झाल्याची माहिती समोर येते. सुमित, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.